कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
पोखर्डी विविध कार्यकारी सेवा सोसायटीची वार्षिक सर्वसाधारण सभा अठ्ठावीस सप्टेंबर रोजी पार पडली. या सभेच्या अध्यक्षस्थानी चेअरमन श्रीमती अलका वारुळे यांची निवड करण्यात आली. त्यासाठीची सूचना आदेश भगत यांनी केली. या सभेमध्ये संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभेची नोटीस वाचून कायम करणे, मागील वार्षिक सर्वसाधारण सभेचे प्रोसिडिंग वाचून कायम करणे, सन दोन हजार तेवीस आणि चोवीस सालाची वार्षिक जमा खर्चाची बेरीज, ताळेबंद, नफा तोटा आणि व्यापारी पत्रक वाचून मंजूर करणे बाबत सन दोन हजार चोवीस पंचवीस सालाचे खर्चाचे अंदाजपत्रक मंजूर करणे बाबत सन दोन हजार चोवीस सालाच्या शासकीय लेखापरीक्षण अहवालाचे वाचन करणे, सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस सालाकरिता शासकीय लेखापरीक्षणाची नेमणूक करण्याबाबत तसेच माननीय अध्यक्षांचे परवानगीने ऐनवेळी येणाऱ्या विषयांवर विचार करणे आदी विषयांवर अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही सभा पार पडली. सभासदांच्या हितांचे निर्णय यावेळी घेण्यात आले. यामुळे सभासद शेतकरी यांना मोठा फायदा होणार आहे. या सभेला chairman Shrimati Alka Warule, vice chairman Laxman Dethe, सचिव संजय आल्हाट, संचालक संपत निमसे, बबन चौरे, आसाराम वारुळे, पांडुरंग निमसे, ठकाराम सुसे, सुभाष करावे, दशरथ कराळे, बबन गवळी, भीमाबाई भगत, हौशीराम निमसे, किसन कसबे, कचरू करावे, प्रवीण जावळे, भाजप युवा मोर्चाचे उपाध्यक्ष आदेशजी भगत तसेच सभासद वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी गेल्या वर्षामध्ये सोसायटी नफ्यामध्ये निघाल्यामुळे चेअरमन, व्हाईस चेअरमन यांचा सत्कारही करण्यात आला. तसेच पोखर्डी गाव आदर्श सरपंचपदी अंतू वारुळे यांची निवड झाल्यामुळे त्यांचाही सत्कार यावेळी करण्यात आला. माजी मंत्री शिवाजी कर्डिले यांच्या मार्गदर्शनाखाली पोखर्डी विविध कार्यकारी सेवा सोसायटीचं कामकाज उत्तमरित्या चालू असून सोसायटी फायद्यात असल्यानं सभासदांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. यावेळी युवा उद्योजक सुरेश शेठ वारुळे, नगर तालुका सहकारी साखर कारखान्याचे संचालक पहिलवान विठ्ठल भगत, विक्रम भगत उपस्थित होते.
आज या ठिकाणी पोखर्डी विविध कार्यकारी सेवा सोसायटीची जे सर्वसाधारण सभा अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये संपन्न झाली. त्याचप्रमाणे अपेक्षेपेक्षा जास्त प्रतिसाद या ठिकाणी सभा सोसायटीच्या सभासदांकडून बऱ्याचशा प्रमाणात भेटलाच गेला, त्याचाही मनस्वी खूप खूप आनंद होतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री, आमचे मार्गदर्शक, नगर तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या तीस ते पस्तीस वर्षापासून या ठिकाणी ही सेवा सोसायटी काम करत आहे. कर्डिले साहेबांच्या ज्या नेतृत्वाखाली काम करत असताना आपल्याला सांगा सांगण्यासाठी देखील या ठिकाणी मनस्वी भरपूर असा मोठा आनंद होतोय की या वर्षीच्या कालखंडामध्ये, एक वर्षाच्या कालखंडामध्ये साधारणतः बारा लाख एकोणावीस हजार रुपये इतक्या मोठा नफा या ठिकाणी सोसायटीला झालेला आहे. याचं खूप मोठा आनंद या ठिकाणी होत आहे. त्याचप्रमाणे सभासदांसाठी अपघात जर झाला असेल किंवा नैसर्गिक मृत्यू झाला तर त्यासाठी त्या सभासदासाठी पाच हजार रुपये या ठिकाणी सोसायटी त्यांना देणार आहे. त्याचप्रमाणे ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीकडून या ठिकाणी प्रत्येक सभासदाचा एक लाखा एक लाखापासून ते दहा लाखापर्यंतचा इन्शुरन्स विमा देखील या ठिकाणी काढण्याचा सोसायटीने आत्ताच या ठिकाणी मंजूर केलेला आहे. असे खूप सारे शेतकरी हिताचे निर्णय आजच्या या जनरल मीटिंगमध्ये झाले. सर्वांचा खूप सारा मोठा सहभाग या ठिकाणी अपेक्षेपेक्षा जास्त मिळाला, त्याबद्दल मी सर्व सभासदांचे मनपूर्वक असे हार्दिक आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी जिल्हा बँकेचे चेअरमन सन्माननीय माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोखर्डी सेवा सोसायटीची जी काही वार्षिक सर्वसाधारण सभा पार पाडली. येणाऱ्या काळामध्ये त्यांनी ग्वाही दिली की आपली सेवा सोसायटी ही नगर जिल्ह्यामध्ये सर्वात उत्कृष्ट कशी होईल यासाठी आम्ही सर्वजण आपल्या खांद्याला खांदा लावून आम्ही या ठिकाणी वर्षभर उभा राहू आणि त्याच पद्धतीनं आमच्या संचालक मंडळाच्या वतीनं सर्व शेतकरी सभासदांनाही आम्ही ग्वाही ग्वाही दिली आणि त्यांना जास्तीत जास्त फायदा कसा होईल या पद्धतीच्या सर्व ज्या काही आपल्या स्कीम आहेत त्या त्यांना दिल्या. त्यामध्ये आर्थिक सहाय्य पाच हजार सेवा सोसायटीच्या माध्यमातून आपण त्यांना त्या ठिकाणी प्रति सभासदांना आपण देणार आहोत. तसेच प्रत्येक सभासदांचा मोबाईल नंबर हा रजिस्टर असणे गरजेचं आहे, जेणेकरून प्रत-, आपण येणाऱ्या काळामध्ये कर्ज वाटपाचे सॉफ्टवेअर घेऊन त्याची प्रत्येक रुपयाचा ना रुपयाचा हिशोब त्या सर्व सभासदांना मोबाईलच्या मार्फत आपण देणार आहोत. हेही आपण या सर्व सोस-, अ, सभा आपलं मीटिंगमध्ये, अ, सभासदांना देण्याचं आश्वासन दिलं आणि सभासदांनीही त्याला उत्स्फूर्त असा प्रोत्साहन दिला. त्याच पद्धतीनं वेगवेगळ्या सर्व ज्या काही आपल्या वर्ष वर्षभराचा लेखाजोखावरती त्यांनी आम्ही संचालक मंडळाने अतिशय चोख पद्धतीने काम केलं आणि त्यावरती सर्व कर्जदारांनी सभासदांनी आमच्यावर विश्वास ठेवला. हाच विश्वास येणाऱ्या भविष्यकाळामध्ये असाच राहील ही त्यांच्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
राम एजन्सी सादर करत आहे Samsung Big T V festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि सावेडी, Ahmednagar. Celebrate new era in A L Entertainment.